सूर्यास्ताच्या साक्षीने मूर्तिजापूर शहरात भगवान परशुराम जन्मोत्सव उत्साहात साजरा. प्रतिनिधी मूर्तिजापूर श्याम वाळस्कर. शहरातून शोभायात्रा, ठिकठिकाणी स्वागत. जय परशुरामच्या जयघोषात मूर्तिजापूर शहर दुमदुमले. भगवान परशुराम जन्मोत्सव शोभायात्रा समितीच्या वतीने ब्राह्मण समाजाचे आराध्य दैवत भगवान परशुराम यांच्या जन्मोत्सवानिमित्त दहा मे रोजी सायंकाळी सहा वाजताच्या सुमारास श्री स्वामी समर्थ मंदिर जुनी वस्ती येथून महाआरती करून मोटरसायकल शोभायात्रेची वाजत गाजत सुरुवात करण्यात आली. जय परशुरामच्या जयघोषात शहरातील श्री स्वामी समर्थ मंदिर, टांगा चौक, मोरारजी चौक, तोलाराम चौक, श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, railway station road, Chikhli gate road, Marimata मंदिर मार्गे स्टेशन विभाग स्थित असलेल्या प्रभू श्री राम मंदिर या शहरातील प्रमुख मार्गावरून शोभायात्रा काढण्यात आली. प्रारंभी भगवान परशुराम व श्री स्वामी यांच्या प्रतिमेचे सार्वजनिक भगवान श्री परशुराम जन्मोत्सव शोभायात्रा समितीचे अध्यक्ष श्रीकांत जोशी, डॉक्टर अर्पण दुबे, भरत जमादार यांच्या हस्ते पूजन करण्यात आले. शोभायात्रेच्या अग्रभागी भगवान श्री परशुराम यांची मूर्ती असलेला रथ होता, तर मिरवणुकीच्या अग्रभागी पारंपरिक वेशभूषा, भगव्या टोप्या, वस्त्र परिधान करून बंधू भगिनी सहभागी झाल्या होत्या. त्यानंतर तरुण तरुणींनी व ब्रह्मरुद्रांनी दुचाकी रॅली, पारंपरिक वाद्याचे पथक, भगवान परशुराम व शंकराचार्य यांचे चित्ररथ अग्रभागी होते. तर या मोटरसायकल शोभायात्रेत जय परशुराम जय जय परशुराम या तरुण तरुणीच्या जयघोषाने शहर दुमदुमले होते. तर वाटेत वरुण राजाने वर्षाव करून भगवान परशुराम यांना अभिवादन केले. त्यामुळे उन्हाने लाही लाही झालेल्या सामान्य नागरिक सुखावून गेला. जणू काही पावसाने श्री परशुराम चरणांना अभिषेक करण्यास हजेरी लावली असे असे सुखद व मंगलमय वातावरण तयार झाले. भगव्या परशुराम असलेल्या झेंड्यांमुळे शोभायात्रेत भगवेमय वातावरण निर्माण झाले होते. शोभायात्रेच्या मार्गात ठिकठिकाणी शहरातील अनेकांनी पुष्पवर्षाव करून रॅलीचे स्वागत केले. श्री स्वामी समर्थ मंदिर येथे जमादार परिवार यांनी थंड पेय व स्टेशन विभाग परिसरात ललित टी कॅफेचे संचालक ललित तिवारी व भुरा तिवारी यांनी आईस्क्रीमचे वाटप केले. शोभायात्रेचा समारोप स्टेशन विभाग स्थित असलेल्या प्रभू श्री राम मंदिर येथे भगवान परशुराम यांची महाआरती करून करण्यात आला. मोटरसायकल शोभायात्रेच्या यशस्वीतेचे यशस्वीतेकरिता सार्वजनिक भगवान श्री परशुराम जन्मोत्सव शोभायात्रा समितीचे अध्यक्ष श्रीकांत जोशी, प्राध्यापक दीपक जोशी, प्रतीक कुरेकर, डॉक्टर अर्पण दुबे यांच्या प्रमुख मार्गदर्शनात अनिरुद्ध गणोरकर, नयन पांडे, उल्हास पळसोकर, निनाद पाठक, आनंद पांडे, अशोक दुबे, पालीवाला काका, सिद्धेश जोशी, आयुष तिवारी, राजा तिवारी, तेजस जोशी, राहुल मुलमुले, सुदर्शन दुबे, वेदांत जमादार, अनिकेत कंझरकर, रवी बढे आदी सार्वजनिक श्री भगवान परशुराम जन्मोत्सव शोभायात्रा समिती व सर्वभाषीय ब्राह्मण समाजाच्या युवक युवतींनी अथक परिश्रम घेतले.
आता आगीची भीती कशाला? अथर्व एंटरप्राइजेस घेऊन आला आहे आगीपासून बचाव करण्याकरिता अग्निरोधक चेंडू अगदी मोजक्या दरात. कुठे शॉर्ट सर्किटमुळे तर कुठे याच्या स्फोटमुळे तसेच अग्निशील द्रव्यामुळे आग लागण्याच्या घटना मोठ्या प्रमाणात घडत असतात. हा अग्निरोधक चेंडू आपण आपल्या किचनमध्ये तसेच आपल्या खासगी ऑफिसमध्ये, पेट्रोल पंपावर, शासकीय निमशासकीय कार्यालयामध्ये, कपड्याच्या दुकानांमध्ये, मॉलमध्ये तसेच आपल्या चारचाकी वाहनांमध्ये ठेवू शकता किंवा लटकू शकता. अग्निरोधक चेंडू आगीने टच करतात हा बॉल अगदी तीन ते पाच सेकंदात फुटून दहा बाय दहाच्या रूमची आग विझवतो. आगीपासून होणाऱ्या घटनेपासून बचाव करतो, घटना लगेच टाळतो. akola जिल्ह्यात akola शहराकरिता अग्निरोधक करिता मार्केटिंग तसेच कमिशन बेसवर मुले मुली नेमणे आहेत. अधिक माहितीकरिता संपर्क अथर्व एंटरप्राइजेस, श्री साई गजानन लॉन, बाळापूर नाका येथे संपर्क साधावा. Mobile number nine four double two one six two six nine six आणि double eight three double zero four six seven double two. जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले Satyaladha YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.